पुढची बातमी कोल्हापुरातली आहे. कोल्हापूर शहरातील टोलविरोधी आंदोलन संपूर्ण राज्यात गाजलं होतं. या आंदोलनामुळे अखेर शहरांतर्गत होणारी टोल आकारणी रद्द करावी लागली. पण कोल्हापूर महापालिकेच्या आजच्या अर्थसंकल्पीय सभेत पुन्हा एकदा बाहेरगावच्या वाहनांसाठी प्रवेश कर आकारणीचा मुद्दा समाविष्ट करण्यात आला आहे. त्यामुळे पालिकेच्या महसुली उत्पन्नात सुमारे 15 ते 20 कोटींच्या टोलवाढीची अपेक्षा आहे. अंतर्गत टोल आकारणीमुळे कोल्हापूर पालिकेतील तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताधाऱ्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. हे उदाहरण ताजं असतानाच या निर्णयामुळे पुन्हा एकदा सर्वपक्षीय टोलविरोधी आंदोलन उचल खाण्याची शक्यता दिसते. या निर्णयानं पालिकेतील काँग्रेस राष्ट्रवादी सत्ताधाऱ्यांनी पुन्हा एकदा वादाची फोडणी टाकली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी कोल्हापूरहून आमचे रिपोर्टर सतेज औंधकर आहेत. सतेज, पुन्हा एकदा वाद, पुन्हा एकदा टोलबाबतचा निर्णय, काय नेमकं घडलंय?
नक्कीच पंकज, या बाबतीत आज झालेल्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये स्थायी समितीचे सभापती संदीप मिर्जार यांनी अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी जे महत्वाची बाब मांडलेली आहे की कोल्हापूर शहरामध्ये जे बाहेरचे पर्यटक येतात त्यांना एंट्री टॅक्स या नावानं टॅक्स वसूल करण्याचा प्रस्ताव त्यांनी या बजेटमध्ये मांडलेला आहे. हा मांडलेला प्रस्तावाचं महत्वाचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की कोल्हापूर शहराच्या विकासासाठी जवळपास 14 ते 15 कोटी रुपये या महसुली वाढ होणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या उत्पन्नामध्ये ही वाढ होणार आहे. परंतु गेल्या काही वर्षामध्ये कोल्हापूरमध्ये जो IRBचा प्रकल्प झालेला होता यामध्ये जे टोल आंदोलन पेटलेलं होतं यानुसार कोल्हापूरचा जो टोल हद्दपार झालेला होता, परंतु आताची अशी परिस्थिती पाहायला मिळत नाहीये. कारण कोल्हापूरमध्ये या सगळ्या टोलला विरोध होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दुसरीकडे अशी बाब म्हणली जाते की ज्योतिबा असेल किंवा पन्हाळा असेल या ठिकाणी ज्यावेळेस पर्यटक जातात त्यावेळेस त्यांना एंट्री कर घेतला जातो, परंतु मग कोल्हापुरात का नसावा? कारण कोल्हापूरकडे पर्यटकांचा ओढा हा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे एंट्री करच्या माध्यमातून हा सगळा कोल्हापूर महानगरपालिकेत 14 ते 15 कोटी रुपयांचं अधिक उत्पन्न.
बरोबर आहे सतेज, आपल्यासोबत तुला थोडं थांबवतोय. शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर आहेत. राजेश क्षीरसागर, पुन्हा एकदा टोलचा मुद्दा आलेला आहे. आता बाहेरच्या वाहनांसाठी हा टोल लावावा असा हा प्रस्ताव आहे. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? तुम्ही समर्थन करताय की पूर्वीसारखंच टोलच्या मुद्द्यावर सर्व पक्ष एकत्र येतील?
खरं म्हणजे हा मोठा विनोदच केलेला आहे कोल्हापूर महापालिकेने. कोल्हापुरात ज्या वेळेला टोलचं भूत आणलं गेलं त्यावेळेला ह्या आजची जी सत्ता आहे काँग्रेस राष्ट्रवादीची यांनीच ठराव केला आणि जवळपास 1999 ते 2014 ही 15 वर्ष राज्यात सत्ता गाजवणारी काँग्रेस राष्ट्रवादी यांनी टोलचं भूत खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये थोपवलं यांच्यामुळं.
आणि कोल्हापुरातला तर टोलचा वेगळाच विषय, अंतर्गत रस्त्यांना टोल लादण्यात आला. करवीरवासियांच्या स्वाभिमानी करवीरवासियांच्या भावना एवढ्या तीव्र होत्या की आपण सर्वांनी उभ्या महाराष्ट्र आणि देशाने देखील पाहिलेलं आहे की टोल कशा पद्धतीनं जाळण्यात आला. मला या ठिकाणी धन्यवाद द्यावे लागतील पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि MSRDC मंत्री एकनाथजी शिंदे यांचे की ज्या वेळेला शिवसेना भाजपची सत्ता राज्यामध्ये आली, पहिल्यांदा तातडीनं जर काय केलं असेल तर त्याने हा टोल बंद केला.
नाही, या टोलबद्दल सांगा ना आता.
नाही नाही,
बाहेरच्या वाहनांसाठी तुम्हाला हे पटतंय का की त्या निमित्ताने पालिकेत 15 ते 20 कोटी जी करवाढ होईल, म्हणजे उत्पन्न येईल?
नाही नाही नाही, विषय असा आहे की पालिकेचं उत्पन्न वाढवायला अनेक मार्ग आहेत. तुम्ही टोल कशा करता लादताय? मला तेच म्हणायचं आहे की आम्ही एकही रुपया महापालिकेवर न लादता टोल रद्द केलेला आहे. आता तुम्ही मला सांगा, पर्यटकांसाठी जर कर घ्यायचा असेल तर महालक्ष्मी अंबाबाईला येणारे पर्यटक घ्या, ज्योतिबा पन्हाळ्याला येणारे पर्यटक घ्या, त्यांची काय व्यवस्था आहे कोल्हापुरात? या महापालिकेनं काही केलेलं नाही गेल्या काही वर्षामध्ये. पहिल्यांदा सोयी सुविधा द्या आणि
म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही सर्वपक्षीय आंदोलनासाठी आता चा मुद्दा पुढे.
सर्वपक्षीय मला माहित नाही, पण शिवसेना कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा टोल करवीरवासी असेल, शहरवासी असतील किंवा राज्यातील असतील किंवा देशातील असतील, नागरिकांच्यावर लादून देणार नाही. परत एकदा शिवसेना टोल जाळून टाकेल.
धन्यवाद राजेश क्षीरसागर, आपण या संदर्भात Maharashtra Oneशी बोललात त्या.